नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पळस्पे जिल्हा परिषद मतदारसंघात आज केवळ निकाल लागलेला नाही, तर इथे राजकीय इतिहास उलथून टाकणारा भूकंप झाला आहे. वर्षानुवर्ष अभेद्य मानला जाणारा महाविकास आघाडीचा बुरुज आज जनतेच्या मतांनी कोसळून पडला आहे. या ऐतिहासिक विजयाच्या केंद्रस्थानी एकच नाव, हर्षदा अतुल घरत. आठ महिन्यांची गरोदर अवस्था तरीही थांबल्या नाहीत, थकल्या नाहीत. गावोगाव, वाड्या वाड्यांवर प्रचार करत घरत यांनी संघर्षाला विजयात रूपांतर केलं. हा प्रचार नव्हता, हा होता जिद्दीचा रणसंग्राम आणि त्या रणसंग्रामात महिला नेतृत्वाने पुरुषी राजकारणाला जबरदस्त धक्का दिला आहे. दुसरीकडे शेतकरी कामगार पक्षाने मांडलेली वर्गरचना, गणित, बैठकांची आखणी सगळीच मतपेटीत सपशेल फेल ठरली. महाविकास आघाडीचा सेफ किल्ला म्हणून ओळखला जाणारा पळस्पे आज अतुल घरत यांच्या नावाने भारतीय जनता पार्टीचा झेंडा या ठिकाणी रोवला गेला आहे. या विजयामागे उभी आहे अतुल घरत यांची अचूक रणनीती, मित्रपरिवाराची भक्कम फळी आणि युवकांची आक्रमक ताकद. आज पळस्पे स्पष्ट झालंय, आमदार महेश बालदी, आमदार प्रशांत ठाकूर यांच्यामुळे युवकच खरे किंगमेकर आहेत. घराघरातून उठव उठवलेला युवकांचा आवाज मतपेटीतून स्फोट झाला आणि त्या त्यातून जन्माला आला अस्मिता घरतांचा दणदणीत विजय. हा विजय केवळ एका उमेदवाराचा नाही, हा विजय आहे जिद्दीचा, नेतृत्वाचा आणि जुनाट राजकारणाला दिलेल्या थेट आव्हानांचा. पळस्पेने आज इशारा दिला आहे, आगामी राजकारणात जुनी समीकरणं चालणार नाहीत. हा निकाल नाही, हा सत्ते सत्ता केंद्र बदलणारा इशारा आहे, असं या ठिकाणी सांगण्यात सांगण्यात आलं आहे.
हा विजय माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांना, तसेच आमचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर यांना, आमचे उरणचे आमदार, लोकप्रिय आमदार महेशदादा यांना, आमचे अरुणशेठ भगत साहेब यांना, प्रीतमदादा म्हात्रे यांना, जय म्हात्रे यांना आणि माझ्या या मायबाप जनतेला माझा विजय समर्पित करतो. धन्यवाद.